आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पाण्यात झाडावर अडकलेल्या 11 माकडांना जीवदान, वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकाची यशस्वी कामगिरी. कोळंबी येथील कर्तव्यदक्ष पोलीस पाटील राजेश पाटील कानकिरड यांनी आज वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक संपर्क प्रमुख योगेश विजयकर यांना संपर्क केला. त्यांनी मुस्ताफापूर परिसरातील तलावाच्या काठावरील झाडावर 11 माकडे अडकली असल्याची माहिती दिली. माहिती मिळताच वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथकाचे अध्यक्ष विजय मालटे, उपाध्यक्ष शहाबाज शहा, मोहन वाघमारे, शेख नजीर, शुभम दामोदर, अक्षय मोरे व त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळी दाखल झाल्यावर पथकाला समजले, गेल्या 4 ते 5 दिवसांपासून माकडे तलावाच्या मधोमध असलेल्या सागवानी झाडावर अडकली होती. खोल पाण्यात असलेल्या या झाडामुळे माकडांना स्वतःहून बाहेर येणं अशक्य झालं होतं. पथकातील सदस्यांनी पूर्ण घटनेची पाहणी करून माकडांना त्या झाडावरून खोल पाण्यातून यशस्वीरित्या बाहेर काढले व त्यांना जीवदान दिले. या प्रसंगी कोळंबी दाळंबी गावचे सरपंच सचिन चक्रनारायण, उपसरपंच पुंडेकर, पोलीस पाटील राजेश कानकिरड, ग्रामपंचायत सदस्य वैभव मानकर, आकाश पुंडेकर, गजानन राऊत, शुभम छबिले, महेश सावरकर, श्रीकांत गाडगे व स्थानिक गावकरी देखील उपस्थित होते. त्यांच्या मदतीनं वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकानं माकडांना जीवदान दिले. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, maharashtranewsmarathi, Akola.